जय श्रीराम, जय श्रीराम. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, परी कर्मफळी आस न करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी आणि हे सत क्रियाची आचारावी हेतुविना. माऊली सांगतात की आपण जे कर्म करतो, कर्माचं जे फळ आहे, आपलं माणसाचं कर्म हे निष्काम कर्म असावं. भगवंताने अर्जुनाला सांगितलं की ह्या अर्जुना, जे काही करशील ते तू मला अर्पण कर, तेव्हा कर्मफळी आस न करावी. निष्काम भक्ती करावी, कर्माच्या फळाची आस करू नये आणि माणसाला देवाला हीच प्रार्थना करावी की हे देवा, मला कुकर्माची संगती घडू देऊ नको आणि कुकर्माची संगती माणसाने करू नये. आणि सतक्रिया, आचार विचार आणि उच्चार, माणसाची क्रिया आचरण, माणसाचं उच्चारण हे कसं असावं? सतक्रिया म्हणजे सत्कर्म माणसाच्या हातून घडावं आणि त्याचंच आचरण करावं आणि असा हेतू माणसाच्या मनात असावा, असे माऊली 266 ओवीमध्ये सांगतात. अध्याय दुसरा.